नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीचा पाचवा आठवडा सुरू असून या आठवड्याची कॅप्टन निक्की तांबोली आहे. निक्की पहिल्या दिवसापासूनच बिग बॉस मराठीच्या घरावर राज्य करताना दिसून येत आहे. अरबाजने निक्कीला वाढदिवसाची भेट म्हणून कॅप्टन्सी दिली आहे, पण आता हीच कॅप्टन्सी निक्कीला चांगलीच महागात पडली आहे. बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात निक्की आणि अभिजित एकमेकांसोबत चर्चा करताना दिसणार आहेत. अभिजित निक्कीला म्हणतोय, तू एकदम वाईट वागली आहेस, ज्या प्रकारे तू त्याला दुखावलं आहेस अशी एक खोटी स्टोरी त्यांनी बनवली आहे. यावर निक्की म्हणते, त्या स्टोरीमध्ये मी विलन ठरली आहे आणि तो हिरो ठरला आहे. पुरुषाचा राग कंट्रोल करण्याची पॉवर एका महिलेकडे आहे, पण त्याला आता असं वाटतंय की माझ्याकडे सगळं आहे आणि हिला आता दूर करा. शंभर माणसांपेक्षा एक महिला सामर्थ्यवान आहे, पण त्याला हे शंभर माणसं हवी आहेत. कॅप्टन्सी मला खूप भारी पडली आहे, नॉमिनेट देखील झाले आहे. त्यावर अभिजित म्हणतो, तुझ्यासोबत मला देखील ही कॅप्टन्सी भारी पडली आहे. दुसरीकडे अरबाज, डीपी दादा, अंकिता, आर्या, वर्षा, सूरज, घनश्याम ही सगळी मंडळी निक्कीबद्दल चर्चा करताना दिसणार आहेत. अरबाज म्हणतोय, मी तिच्यासाठी खूप गोष्टी केल्या, त्यामुळे माझी चांगली इमेज वाईट कशी दिसेल यासाठी तिने प्रयत्न सुरू केले, पण मी मात्र लोकांसमोर तिला चुकीचं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. यावर अरबाजला डीपी दादा म्हणतोय, वैभव, अरबाज आणि जान्हवी हे आता आपल्याला जवळ करणार नाहीत हे निक्कीला कळालं आहे. त्यामुळे माझ्या विचारसरणीनुसार तिचा प्लॅन हाच असेल की मी आता हे कसं सिद्ध करू की मी किती प्रयत्न करत आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आठवड्यात कोणताच स्पर्धक बाहेर जाणार नसल्याचंही म्हटलं जात आहे, कारण वोटिंग लाईन्स या आठवड्यात बंद ठेवल्या आहेत. मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.